दिनांक 20 मार्च रोजी फाल्गुन महोत्सवानिमित्त नांदेड शहरात भव्य निशाण यात्रेचे आयोजन. गेल्या 18 वर्षांपासून फाल्गुन महोत्सवानिमित्त नांदेड शहरामध्ये भव्य निशाण यात्रेचे आयोजन करण्यात येत असून दिनांक 20 मार्च 2024 वार बुधवार रोजी नांदेड शहरातील हनुमान मंदिर, हनुमान पेठ, वजिराबाद येथून सकाळी 8 वाजता फाल्गुन महोत्सवानिमित्त भव्य निशाण यात्रेला सुरुवात होऊन ही यात्रा मुथा चौक, कला मंदिर, शिवाजीनगर, ITI, Srinagar, Raj corner, Chaitanyanagar, शिवमंदिर मार्गे सांगवी बुजुर्ग परिसरातील श्याम मंदिर येथे या यात्रेचा समारोप होणार असून तसेच दिनांक 20 मार्च 2024 रोजी संध्याकाळी भजन संध्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून पंडित राजेंद्र शर्मा रामवाला नागपूर, CA Sagar Sharma Tej Nagpur यांचा भजन संध्या हा कार्यक्रम होणार असून या भजन संध्या कार्यक्रमाला येण्या जाण्यासाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. दिनांक 21 मार्च वार गुरुवार रोजी दुपारी 12:30 ते 3:30 या वेळेमध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी फाल्गुन महोत्सवानिमित्त निघणाऱ्या भव्य निशाण यात्रेसह भजन संध्या कार्यक्रमास नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील भाविकांनी उपस्थित राहून या भव्य निशाण यात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजक श्री श्याम मंदिर समिती नांदेड, श्री श्याम मंदिर हिंगोली रोड, सांगवी बुद्रुक नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम.
सभी श्याम प्रेमियों को आने वाले फागुन उत्सव महोत्सव के लिए श्री श्याम मंदिर समिति की तरफ से आप सभी को आमंत्रण करते हैं और विनती करते हैं कि सभी ने, आगे मैं बता रहा हूँ उस हिसाब से सभी प्रोग्राम में ज़्यादा से ज़्यादा संख्या में उपस्थित रहकर कार्यक्रम की शोभा बढ़ाए. फागुन महोत्सव की शुरुआत 20 मार्च बुधवार के दिन सुबह 8 बजे श्री हनुमान मंदिर, हनुमान पेठ, वजीराबाद से शुरुआत होगी. राजस्थानी समाज और इतर समाज के महिला अध्यक्षों के हाथ, उनके हाथ से पूजा करके, आरती करके श्री निशान यात्रा की शुरुआत की जाएगी. चीफ गेस्ट बोल के सभी महिलाओं को आमंत्रित किया गया है इस वर्ष. पश्चात वहाँ से 8, 8:30 बजे आरती के पश्चात निशान यात्रा की शुरुआत की जाएगी, जो कि कला मंदिर से श्री शिवाजी नगर, ITI, Srinagar, workshop corner और एयरपोर्ट के मार्ग से होते हुए श्री श्याम मंदिर सांगवी पर पहुंचेगी और यहाँ पर आने के बाद निशान यात्रा का समापन होगा. इस विषय में आप सभी से एक नम्र विनती है कि सभी पुरुष ने सफ़ेद कुर्ता या सफ़ेद शर्ट पहन के आए और महिलाओं के लिए लाल साड़ी या लाल ड्रेस, ऐसा हम सब श्याम मंदिर समिति की तरफ से आप सबको विनती करते हैं कि ड्रेस कोड का थोड़ा ध्यान रखें. और इस वर्ष शोभा यात्रा में विशेष रूप से ट्रक के ऊपर श्री श्याम दरबार का सजावट देखने को मिलेगा, ये जो कि नांदेड़ के लिए नया है और साथ ही लाइव भजन भी चलते रहेंगे। इस सबका आनंद लेते हुए शोभा यात्रा में आप सभी का सहभाग मिले, इस आशा के साथ श्री श्याम मंदिर समिति आप सबको शोभा यात्रा में शामिल होने के लिए हनुमान पेठ वजीराबाद हनुमान मंदिर पर सुबह 8 बजे सभी लोग उपस्थित रहे और शोभा यात्रा की खूब सारी शान बढ़ाए। मार्ग के अंदर सभी की ओर से काफ़ी जगहों पानी, छाछ, लस्सी, कोल्ड ड्रिंक्स का इंतज़ाम रहता है। उन सभी का भी आभार व्यक्त करेंगे कि वो लोगों ने भी सब काफ़ी समय देकर सब लोगों को इंतज़ाम में रखे हैं। 500 लोकांचा सहभाग भेटेल आम्हाला. अजून यावर्षी जास्तही असू शकतील, कारण यावर्षी अजून काफी खूप लोकांचं भक्ती वाढलेली आहे श्री श्यामबाबाच्या प्रती आणि नांदेडलाही लोकांची खूप प्रचिती वाढल्यामुळं नांदेडचेही लोक श्याम मंदिरच्या दर्शनासाठी आजही येत आहेत मंदिरला आणि हा कंटिन्यू वाढत जाणार आहे. 20 मार्च बुधवार रोजी रात्री 8 वाजेपासून श्री श्याम मंदिर सांगवी येथे भजन संध्याचा कार्यक्रम असते, ज्यात नागपूरचे कलाकार राजेंद्रजी शर्मा रामवाल नागपूर आणि त्यांचे चिरंजीव CA सागर शर्मा तेज नागपूर हे या भजन संध्याची शोभा वाढवणार आहे. त्यांच्या मधुर वाणीनं ही भजन संध्या आयोजित केलेली आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की श्री श्याम मंदिर सांगवी येथे भजनाचं आस्वाद घेण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि परत जाण्यासाठी, गावात परत जाण्यासाठी सर्वांना बसेसची व्यवस्था केलेली आहे, ते आवर्जून सांगू इच्छितो. सगळ्यांनी भजनचा आनंद घ्यावा आणि आमचे समितीचे आम्ही सगळेजण चारीकडून पूर्ण कठडा बांधल्यासारखं आम्ही स्वतःच उभं असतो आणि सर्वांची सुरक्षितेची पूर्ण गॅरंटी आणि पूर्ण निवांत अशी शोभायात्रा आम्ही घेऊन घेत असतो इकडं. त्याच्यासाठी तुम्ही मागच्या वेळेसचेही फोटो बघताल, आमचे व्हिडिओ शूटिंगही आहे. त्याच्या सर्वजण रोडच्या साईडनं सगळ्या ट्रॅफिकलाही एकतर्फे ट्रॅफिक जात असते आणि एकतर्फे आमची निशान यात्रा चालत असते. त्याच्यात एकही आजपर्यंत काही इन्सिडेंट झाले नाही. बाबाची कृपा आहे, असं काही होणारही नाही, कारण सगळेजण आपापल्या सुरक्षेची व्यवस्था स्वतःही करतात, पण श्याम मंदिर समितीचंही खूप मोठं त्याच्यात सहभाग असते की त्याच्यामध्ये काही असं काही अडथळा येऊ नये त्यासाठी.
या माध्यमातून सर्व भक्तांना काय आवाहन करणार?
या माध्यमातून एवढंच आवाहन करू इच्छितो की बाबाच्या दरबारात सगळ्यांना खूप मोठं स्थान आहे. त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्याने उपस्थित राहून ह्या शोभायात्रा म्हणजे भव्य निशान यात्राचंही सामील व्हावं आणि संध्याकाळी जे भजन संध्या आहे त्यातही सर्वांनी उपस्थित राहावं. श्री श्याम मंदिर सांगवी येथे गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी दुपारी 12 वाजता श्री श्यामबाबाची भोग आरतीच्या नंतर इथं महाप्रसादाचं दरवर्षी फागुन बारसला असं आयोजन केलेलं असते. या महाप्रसादात जास्तीत जास्त संख्येने आपण लोकांनी येऊन ह्या प्रसादाचा आस्वाद घ्यावं आणि बाबाचा प्रसाद घेऊन आपली उपस्थिती इथं दर्ज करावी बाबाच्या चरणी, अशी मी सर्व नांदेडकरांना आणि आसपासच्या लोकांना अशी विनंती करतो की त्यांनी 21 मार्च दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे श्री श्याम मंदिर समितीमार्फत. त्याचा सर्वांनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावं. आणि हेही प्रथा जवळपास 18 वर्षापासून ही निरंतर चालू आहे.